नमस्कार. आज आपली भरपूर दिवसांनी भेट होत आहे आणि मी आपल्यासाठी भरपूर दिवस टिकणारी रेसिपीसुद्धा घेऊन आलेली आहे. त्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. तर हा ओला लसूण आहे, त्याचसोबत कोथिंबीर आहे, भरपूर कोथिंबीरीच्या काड्या, त्यानंतर आहे अद्रक आणि हिरवी मिरची. आणि आता हे कोरडे मसाले आपण या ठिकाणी भाजून घेणार आहोत. तर यामध्ये 2 चमचे धणे आहेत, त्यानंतर 1 चमचा जिरं आणि 1 चमचा काळी मिरी आपण घेणार आहोत. हे सगळं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तशी रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे आणि आपली ही रेसिपी वर्षभर टिकणारी आहे आणि भरपूर पदार्थांसोबत ती आपल्याला कामी पडणार आहे. आता हे थोडे थंड झालेले आहेत, तर आपण हे मिक्सरच्या पॉटला फिरवून घेणार आहोत. आणि ही बारीक पावडर जी आहे तर ही आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण अद्रक बारीक करून घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्याचे सुद्धा आपण तुकडे करून घेतलेले आहे. तर ते आपण आता मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेले आहे. त्यानंतर आपण जे कोथिंबीरीच्या काड्या आहेत तर त्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहे आणि त्यासोबत आपण लसणाची जी पात आहे तर ही सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. आणि आता ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपण हिला बारीक असं वाटून घेणार आहोत. आणि ते सुद्धा आपण धने, जिरे आणि मिऱ्याची जी पावडर केलेली आहे त्यामध्ये आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली होती, ते छान आपण धुवून कोरडी करून बारीक करून घेतलेली आहे. ती आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायची आहे आणि ते त्या भांड्यामध्ये आपल्याला ओतून द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी असं शेंदे मीठ यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे रॉक साल्ट ज्याला म्हणतात ते टाकलेलं आहे. आणि आपलं साधं नेहमीचं जे सफेद मीठ आहे तर ते सुद्धा आपण त्यामध्ये 1 वाटी घालून घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे तर ते पुन्हा एक वेळा आपण मिक्सरच्या पॉटला फिरवून घेणार आहोत.
त्यानंतर एका ताटाला आपण थोडंसं अगदी किंचित तेलाचा हात लावायचा आहे, जास्त तेल वापरायचं नाही आहे. आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण जे आपण बारीक केलेलं आहे तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे छान पसरून द्यायचं आहे. किती सुंदर असा हिरवा रंग याला आलेला आहे आणि आपल्याला हे वाळत घालायचं आहे. तुम्ही हे फॅनमध्ये सुद्धा सुकवू शकतात किंवा मग उन्हातही ठेवू शकतात. फक्त फरक एवढाच आहे की उन्हामध्ये जर आपण याला वाळवलं तर त्याचा रंग थोडा फिका पडतो आणि सावलीत किंवा फॅनच्या खाली जर वाळवलं तर थोडा हिरवा रंग थोडा जास्त टिकून राहतो. तर अतिशय साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे आणि अत्यंत गुणकारी अशी ही रेसिपी आहे. तर या ठिकाणी मी थोडे खाते पाडून घेतलेले आहे की ते सुकायला थोडं मदत होईल. तर या ठिकाणी आपण सगळे जे ओलीपात आहे, कोथिंबीर आहे, सगळं आणि मीठ सगळं जर एकत्रच मिक्सरच्या पॉटमधून काढलं तर थोडं जास्त सोपं होईल. पण मी ते थोडं वेगवेगळं काढून पुन्हा ते सगळं एकत्र मिक्सरच्या पॉटमध्ये काढलेलं आहे. आता एक दिवस वाळवल्यानंतर हे आपला जे मीठ आहे तर हे आपल्याला असं दिसत आहे. तर याला हरा नमक किंवा पहाडी नमक असं सुद्धा याला नाव आहे. आता हे वाळल्यानंतर पहा, वरचा पापुद्रा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि आतून हिरवा रंग तसाच आहे. आता हे मीठ असल्यामुळे खडे झालेले आहेत, त्यामुळे मी एक वेळा पुन्हा मिक्सरमधून ते काढून घेत आहे. आणि छान आपण एक वेळा मिक्सरमधून काढून आपल्याला ते एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि याचा उपयोग म्हणजे आपण याला ज्यूस केला, मोसंबी, संत्रं याचा ज्यूस केला किंवा ताक बनवलं किंवा आपण फ्रूट्स कापले आहेत किंवा आपलं सलाद आहे, काकडी वगैरे आहे, सगळ्या याच्यावर जर आपण थोडं थोडं हे मीठ टाकलं तर त्याची चव म्हणजे अगदी कैक पटीने वाढते आणि अतिशय टेस्टी असं हे लागते. या ठिकाणी मी कैरी, केळ, मोसंबी, संत्रं आहे, केळं आहे, काकडी आहे, खरबूज आहे तर आणि अननस आहे, तर या सगळ्याच्या फोडी करून आपण याच्यावर हे मीठ घातलेलं आहे आणि खरोखरच याची चव ही अतिशय अप्रतिम अशी लागते. तुम्ही एरवीसुद्धा भाज्यांमध्येही वापरलं तरी त्यात अद्रक आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, त्यामुळे त्याचा भाजीचा स्वादसुद्धा वाढणारच आहे.
आणि ताक आणि मोसंबीचा ज्यूस याच्यामध्ये सुद्धा थोडंसं आपण हे मीठ टाकलं तर अतिशय उत्तम असं याची चव लागते. तर याला पहाडी नमक किंवा हरा लून असं सुद्धा म्हणतात. उत्तराखंडमधली ही रेसिपी आहे आणि अतिशय म्हणजे प्रत्येकाने घरोघरी करावी अशी ही रेसिपी आहे. तर अशी माझी ही साधी सोपी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि आपण ही रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंट नक्की करा. धन्यवाद.